महाराष्ट्रातील नंबर वन चॅनल व बिग मीडिया नेटवर्क ग्रुप बोल महाराष्ट्र.
या माध्यम समूहाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
बातमी व जाहिरातीसाठी संपर्क साधा. सत्य वदावे बोल महाराष्ट्राचे.
सत्य वदावे वाचे बोल महाराष्ट्राचे.
सर्व परिवाराच्या वतीने, पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या वतीने आज आपण इथं ही बैठक संपल्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये आजवर कधी इतिहास नाही घडला, ज्या मातंग समाजावर या सरकारने विश्वास दाखवून आपल्या समाजाला न्याय दिलं आणि विधान परिषदमध्ये सुशिक्षित अमितजी गोरखे या व्यक्तीला समाजामध्ये आमदारकी पद दिलं आणि आमदार म्हणून निवडून आणलं, त्याबद्दल आपण या सरकारचं अभिनंदन करू. आणि मातंग समाजाला
अमितजी गोरखे यांची विधान परिषदेवर मातंग समाजातील ऐतिहासिक विजय मिळवून आमदारपदी निवड झाल्याबद्दल पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या वतीने पुणे स्वारगेट साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पुतळा सारसबाग या ठिकाणी आनंद साजरा करण्यात आला. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून लाडू वाटप करून हा ऐतिहासिक विजय आनंदाने साजरा करण्यात आला. यावेळी स्वागताध्यक्ष सदाभाऊ डावरे, सचिव सनी भाऊसाहेब डाडर, माजी सचिव राहुल भाऊ खुडे, माजी नगरसेवक शांतीलाल मिसाळ, माजी स्वागताध्यक्ष शंकरभाऊ शेंडगे, गणेश लोंढे, महेश सकट, राजू मोहिते, अमोल खंडागळे, ललित ससाने, अश्रू खवळे, मोहन कुचेकर, विशाल कसबे, गणेश चांदणे व सर्व समाज बांधव यावेळी उपस्थित होते.
वतीने आमदार अमितजी गोरखे साहेबांना शुभेच्छा देतो आणि अमितजी गोरखे साहेबांनी विधान परिषदेमध्ये मातंग समाजाच्या विषयावर चर्चा करून मातंग समाजाला न्याय देण्याचं काम करावं अशी आम्ही समाजाच्या वतीने त्यांना आणि यावेळेस अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळावा असे त्यांनी ते शिफारस करावी त्यांना आम्ही विनंती करतो. जय लहुजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं, आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळव्यांचं.